आवाज मराठी न्यूज ट्वेंटी फोर मिरज तालुक्यातील टाकळी येथील आशा सेविकांचा गट परिवर्तकाच्या मानसिक छळाला कंटाळून काम बंद आंदोलन गेल्या नऊ दिवसापासून आशा सेविकांच्या आंदोलनामुळे आरोग्य सेवा कोलमडली टाकळी व मालगाव येथील सोळा आशा सेविकांनी गटप्रवर्तक मयुरा लेंगरे या आर्थिक मागणी व मानसिक छळ करत असल्याने त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे तर दोन सप्टेंबरपासून टाकळी येथील आठ आशा सेविका काम बंद आंदोलन सुरू केले आहेत आरोग्य सेवा आरोग्यसेविका दीप दीपिका बनसोडे या मासिक अहवालावर सही करण्यास टाळाटाळ करून कायम अपमानास्पद वागणूक देतात सहीसाठी दिवसभर ताटकळ ठेवतात गट परिवर्तक मयुरा लिंगरे या मानधन काढण्यासाठी जबरदस्तीने पैसे मागतात सदर पैशाची मागणी पूर्ण न केल्यास चुकीचा रिपोर्ट देण्याची धमकी देतात सर्व आशा सेविकांचे पैसे एका आशा सेविकेला गोळा करायला सांगतात काही वेळेस ऑनलाईन ही पैसे त्यांना दिलेले आहेत पैशाची मागणी पूर्ण न केल्यास सरपंच व ग्रामसभेसमोर आशा काम करत नसल्याचे सांगतात सतत अपमानास्पद वागणूक देतात विनाकारण मिटिंग घेतात तर रात्री अपरात्री मुद्दामन फोन करून माहिती घेतात भागात गट गटप्रवर्तकांची भेट होत नाही झेरॉक्स प्रतीचेही पैसे मागतात आयुष्यमान कार्ड तयार करणाऱ्या ऑपरेटरकडून प्रत्येकी दहा रुपये जबरदस्तीने कमिशन घेतात अशांना कोणतेही ऑनलाईन ॲप्लिकेशनची माहिती न देता काम करण्यास सांगतात गट परिवर्तक मयुरा लेंगरे यांच्याकडून आमचा मानसिक छळ छळ होत असून त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी टाकळी व मालगावच्या अशा सेविकांनी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे टाकळी उपकेंद्राची आशा आहे आमच्या गटप्रवर्तक मयुरा लेंगरे आहेत आम्ही त्यांच्या अंडरखाली सोळा आशा आहे आणि आम्हाला वारंवार असं होतं की आमच्या विरुद्ध म्हणजे आम्ही कुठलंही काम केलं की हा काम हे काम व्यवस्थित नाही आहे किंवा ओरडणं लाभार्थ्यांच्या पुढं ओरडणं ह्या गोष्टी आता आम्हाला सण होत नाही आहेत म्हणून आम्ही आता तक्रार लेखी तक्रार करत त्याचप्रमाणे प पैसे घेणे हे घेणे पैसे स्वरूपात पैसे घेणे अशा गोष्टी चालू असतात म्हणून आम्ही आज तक्रार करायला आलो आहे जिल्हा परिषदला पण जाऊन तक्रार आम्ही दिलेली आहे आता तालुका अधिकाऱ्यांना तक्रार करायला आलेली आहे त्यांच्या महिन्याचं झेरॉक्स जे त्यांच्या कामाचे झेरॉक्स काढायचे असतात रिपोर्टचे ते जे पैसे ते, ते आमच्याकडून घेतात त्याचप्रमाणे कुठल्याही ठिकाणी आम्हाला लाभार्थ्यापूर्ण अपमानित करणे हा प्रकार नेहमी होतो काम समजावून न सांगता ओरडणं हे सांगतात पैसे आम्ही देताना एक एकदा ऑनलाईन पण दिले आणि बॅ बाय हँड पण दिलेला आहे त्यांना प्रशिक्षण न देता आम्हाला आम्हाला कुठल्याही कामाचं ऑनलाईनचं प्रशिक्षण न देता, देता। नुसतंच ओरडणे काम करून घेण्याचं प्रेशर करणे कुठल्या गोष्टीचा आम्हाला सपोर्ट न करणे असं होतं एकवडी काकळी उपकेंद्र येथे मी दोन हजार नऊपासून पासून आशा वर्कर म्हणून काम करते आणि काम करत असताना दुखा दुखापत होऊन मला अपंगत्व आलेलं आहे तरीसुद्धा मी अजून मी माझं प्रामाणिकपणे काम करते आमच्या भागामध्ये लेंगे मॅडम कधीही भेट व्हिजिटला येत नाहीत विजिट देत नाहीत काम करण्यासाठी करण्यासाठी मॅसेजवरून किंवा लोकांच्या लाभार्थ्यांच्या समोर ओरडून दंगा करून दबाव टाकून काम करून घेतात समजवून न सांगता नवीन जे कुठलंही गाईडलाईन्स समजून न सांगता ते आमच्याकडून काम करून घेतात आणि हे आम्ही निवेदन एरंडोली पी एस सीला एक एक हा एकतीस तारखे हा एकतीस एक तारखेला दिलेलं एक होतं की आम्ही दोन हजार दोन तारखेपासून काम बंद आंदोलन करणार आहे म्हणून आणि आता आमचं आंदोलन चालू आहे आणि आम्ही आत्ताच जिल्हा परिषद जिल्हा झेडपीला जाऊन आदेशन देऊन आलो आलेलो आहे आणि तर पंचायत समितीमध्ये टी एच ओ सरांना भेटून निवेदन देण्यासाठी आलेलो आहे